Aawaz Maharashtracha.
खरोशी गावामधी बाग काही लाविला केळीचा.
खरोशी गावामध्ये न बाग काही लाविला केळीचा.
प्रकाश बंधू माझा काटा संभाली घड्याळाचा.
प्रकाश बंधू माझा काटा संभाली घड्याळाचा.
केळंबा आईचे सारी साठी गेला काही पनवेलचे बाजाराला.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील खरोशी या गावात प्राचीन काळात केळीच्या पानातून केलंबा देवी प्रकटल्याची आख्यायिका आहे. या खरोशी गावातील जिथे एका व्यक्तीने केळीचे झाड कापले आणि त्यातून रक्त येऊ लागले. रक्ताच्या प्रत्येक थेंबासोबत एक दगड मोठा होऊ लागला. हे पाहून गावकऱ्यांनी एका संतांना बोलावले, ज्यांनी या पवित्र स्थळाची घोषणा केली आणि तेथे आई केलंबा देवीचा वास असल्याचे सांगितले. आज या घटनेची आठवण म्हणून खरोशी गावात केलंबा देवीचे धार्मिक पवित्र मंदिर आहे. यावर्षी खरोशी गावातील पाटील, म्हात्रे आणि ठाकूर कुटुंबियातील 125 जणांना नवरात्रोत्सवाचा मान मिळाला आहे. दरवर्षी नवरात्रोत्सवात भाविकांची लाखोच्या संख्येने गर्दी होते. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या नवरात्रोत्सवाला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून देवी भक्तांनी अलोट गर्दी केली आहे. एकंदर पाहता या गावाला जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले आहे.
अशा शक्तीचा आणि भक्तीचा महिमा या खरोशी गावात आपल्याला पाहायला मिळतो. भक्तीचा महिमा म्हणजे लाखोचा जनसागर, भक्ताचा सागर या ठिकाणी लोटलेला आपल्याला दिसेल. आणि शक्तीचा महिमा म्हणजे हे मंदिर केवळ चार खांबावर उभा आहे. 600 टनाचा हा देवारा मंदिराचा ध्वज, चार खांबावर असलेलं मंदिर म्हणजे देवी दुर्गाची शक्ती आहे. देवीची इच्छा होती, देवीचं एक जुनं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये छोटंसं मंदिर होतं लाकडाचं, आणि त्या लाकडाचं मंदिर मोडल्यानंतर देवीने इच्छा प्रकट केली की माझं मंदिर हे चार खांबावरच असलं पाहिजे. म्हणून हा मंदिर पहा, त्याला कुठलेही आधार नाही आणि हा आधार नसलेलं मंदिर म्हणजे देवीचं फार मोठं साक्षात्कार आहे. प्रत्येक खांबात देवीची शक्ती दडलेली आहे. म्हणून मी म्हणतो की या खरोशी गावात आधार भक्तीचा आणि शक्तीचा महिमा तुम्हाला पाहायला मिळेल. ही परंपरा केवळ 1-2 वर्षाची नाही, तर आमच्या वाडवडिलांनी व पूर्वजांनी 450 वर्षापासून जपली आणि ती अविरत आम्ही चालू ठेवलेली आहे. खूप साऱ्या देशातून, राज्यातून या ठिकाणी भाविक भक्त येत असतात आणि देवीचे दर्शन घेत असतात. बऱ्याच जणांना फार मोठी प्रचिती या ठिकाणी आलेली आहे. कालपासून जी प्रचिती सांगतो या परिस्थिती सांगत नाही. काल एक भगिनी आली आणि तिने आम्हाला एक देणगी दिली आणि देणगी दिल्यानंतर आम्ही त्याची मुलाखत घेतली. तिला विचारलं, तुम्ही एवढी मोठी देणगी कोणत्या याच्यावर देता, कोणत्या जातकात त्यांच्या प्रचितीवर होता. तेव्हा ती म्हणाली की माझं घराचं काम चालू होतं आणि आमच्याकडे सगळा पैसा संपला, पैशाचा मार्ग संपला, मग आता मी घर कसं बांधणार? म्हणून ती मंदिरात आली आणि देवीजवळ तिने इच्छा व्यक्त केली की जर का माझं घर पूर्ण झालं तर मी तुझ्या मंदिरात तुला दर्शनाला येईल आणि मी तुला उदार देणगी देईल. म्हणून ते घरी गेले आणि तिला पैशांचे मार्ग निर्माण झाले आणि तेथून घराचं काम पूर्ण झालं. हा एक देवीचा साक्षात्कार, ही आहे देवीची प्रचिती. पण आज देखील आज एक विद्यार्थिनी इथे आली होती. तिला MBBSचं ॲडमिशन मिळत नव्हतं, परंतु त्यांनी इथे आले, त्यांनी हा नवस केला की मला जर MBBSचं ॲडमिशन मिळालं तर मी तुझं मनोभावे दर्शन करेन आणि आम्ही यथाशक्ती देणगी देऊ. खरोखरच तिथून गेल्यानंतर लगेचच कॉल आला आणि आज MBBSचं तिने ॲडमिशन घेतलं. त्या MBBSचं ॲडमिशन घेऊन ती खूप मोठी डॉक्टर होईल, त्यात शंकाच नाही. अशा प्रकारचा हा साक्षात्कार आणि प्रचिती आमच्या देवीची आहे. 350 ते 400 वर्षाचा हा केळंबा देवीचा उत्सव या खरोशी गावामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा करतात. या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर देशाच्या पूर्ण कानाकोपऱ्यातून या आई केळंबा देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तगण दर्शनासाठी येतात. आणि आई या केळंबा देवीची ख्याती आहे. आपण तिला नवस बोला आणि आपल्या नवसाची ख्याती ती काही दिवसात नव्हे तर काही क्षणात अशी पूर्ण करणारी अशी ती पूर्ण जग प्रसिद्ध, जगामध्ये प्रसिद्धी आहे. अशी स्वयंभू केळंबा देवी नवसाला पावते आणि हाकेला प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावते.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, Shri केलंबादेवी मंदिर, खरोशी गाव.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी आवाज महाराष्ट्राच्या या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.